नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शैलेश काशीद पाटील शिव शासन आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे नऊ एक दोन हजार पंचवीस. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथी शापूचे लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, आज देखील आवक आपल्याला थोडी कमी प्रमाणात मार्केटला पाहायला भेटत आहे. बाजारभाव आपण पाहणार आहोत, लाईव्ह लिलाव आपण दाखवणार आहोत. तरी आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा. मी सर्व व्ह्युअरचे मनापासून आभार मानतो. आणि मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, जेणेकरून बाजारभावाचा अचूक अंदाज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला घर बसल्या शंभर टक्के आल्याशिवाय राहणार नाही. चला तर जाऊया लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये धाना मेथी शापूची.
चाळीस, पाचशे चाळीस, पाचशे चाळीस, पाचशे चाळीस, पाचशे चाळीस, एक्कावन्न, पाचशे एक्कावन्न, सत्तर, पाचशे सत्तर, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे एक, सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे तीस, सहाशे तीस, सहाशे तीस, सहाशे तीस, एक्कावन्न, सहाशे एक्कावन्न, सातशे एक, सातशे एक, अकरा, सातशे अकरा, सातशे अकरा, सातशे अकरा, सातशे अकरा, सातशे अकरा, सातशे अकरा, एम पी सातशे अकरा, पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे तीस, सातशे चाळीस, सातशे एक्कावन्न, सातशे सत्तर, सातशे ऐंशी, आठशे एक, आठशे अकरा, आठशे पंचवीस, आठशे तीस, आठशे चाळीस, आठशे चाळीस, एक्कावन्न, आठशे साठ, सत्तर, ऐंशी, आठशे नव्वद, नऊ, आठशे नव्वद, आठशे नव्वद, आठशे नव्वद, आठशे नव्वद, आठशे नव्वद.
मेथी, मेथी,
पाटील, चला चला चला
शापू माल हलका आहे, हाईट झालेली आहे.
चला रे, चला रे. एकशे एक, एकशे एक, एकशे एक, एकशे एक, चला इकडे. एकशे एक, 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 एकशे एकशे एक, दोनशे अकरा, एकावन्न, तीनशे, तीनशे अकरा, एकावन्न, पाचशे, पाचशे अकरा, एकावन्न, पाचशे, सहाशे, सहाशे पंचवीस, सहाशे चाळीस, सहाशे एकावन्न, सातशे, सातशे अकरा, सातशे अकरा, पंचवीस, चाळीस, सातशे, आठशे, आठशे अकरा, आठशे पंचवीस, आठशे एकावन्न, आठशे साठ, आठशे ऐंशी, नव्वद, नऊशे एक, नऊशे अकरा, नऊशे पंचवीस, नऊशे एकावन्न, नऊशे ऐंशी, एक हजार एक, एक हजार अकरा, एक हजार अकरा, एक हजार पंचवीस, एक हजार एकावन्न, साठ, एक हजार साठ, सत्तर, ऐंशी, अकराशे एक, अकरा अकरा, अकरा अकरा, अकरा अकरा, अकरा अकरा, अकराशे अकरा, योगेश शेवाळे, अकराशे अकरा, अकराशे अकरा, अकराशे अकरा, अकराशे अकरा, अकराशे अकरा, रहीम.
शापू, शापू, शापू,
चला इकडं, चला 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 चला
कोथंबीर गावठी व्हरायटी. पाहूया काय बाजार भेटतो.
चला रे, चला रे, चला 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 चला.
एकशे एकावन्न एकशे एकावन्न एकशे एकावन्न एकशे एकावन्न एकशे एकावन्न.
माल हलका आहे.
चला चला एकशे एकावन्न एकशे एकावन्न एकशे एकावन्न एकशे एकावन्न एकशे एकावन्न तीन रुपये ती पंचवीस, एक हजार तीस, एक हजार चाळीस, एकावन्न, अकराशे एक, अकरा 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 पंचवीस, अकरा तीस चाळीस, अकरा एकावन्न, अकरा साठ, अकरा सत्तर ऐंशी, बाराशे एक, बारा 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 पंचवीस, बारा एकावन्न साठ, बारा साठ, बारा सत्तर, तेराशे एक, तेरा एकावन्न, तेरा एकावन्न साठ, तेरा साठ, तेरा साठ, तेराशे साठ, तेराशे साठ, तेराशे साठ शेटे.
माल हलका आहे. मेथी.
चला चला एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार पंचवीस, अकराशे एक, अकरा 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 पंचवीस, अकरा एकावन्न, बाराशे एकावन्न, बाराशे साठ, बाराशे तेराशे एक, तेरा सात, तेरा सत्तर, तेरा ऐंशी, तेराशे नव्वद, चौदाशे एक, चौदाशे चौदा, चौदा पंचवीस, चौदा तीस, चौदा तीस, चौदा तीस, चौदा तीस, चौदा तीस, चौदा तीस शेटे.
मेथी.
चला इकडं,
चौदाशे तीस रुपये बीट झालं मेथीचं, चौदाशे तीस.
चला चला चला
मेथी.
चला पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक अकरा, पाचशे पंचवीस, पाचशे एकावन्न, सहाशे एक, सहाशे एक पंचवीस, सातशे एक, सातशे एक, सातशे एक पंचवीस, एकावन्न, ऐंशी, आठशे एक, आठशे एक, आठशे पंचवीस, आठशे एकावन्न, आठशे ऐंशी, नऊशे एक, नऊशे पंचवीस, नऊशे एकावन्न, नऊशे ऐंशी, नऊशे ऐंशी, नऊशे एक हजार एक, एक हजार अकरा, एक हजार पंचवीस, एक हजार एकावन्न, एक हजार साठ, एक हजार ऐंशी, नव्वद, एक हजार नव्वद, अकराशे एक, अकरा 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 अकराशे अकरा अकराशे अकरा अकराशे अकरा बाबू जाधव. चला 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 किती? सहाशे एक एकावन्न, आठशे एक, आठशे अकरा, आठशे पंचवीस, आठशे तीस, आठशे चाळीस, आठशे एकावन्न, आठशे साठ, आठशे सत्तर, आठशे सत्तर, आठशे सत्तर ऐंशी, आठशे ऐंशी, आठशे
शापू. व्हिडिओ बघताना
मग लाईक करतोय बघा ना, राहुल वंडेकर
ऐंशी, आठशे ऐंशी, नव्वद, नऊशे एक, नऊशे एक,
आता ते कळत नाही लाईक.
शिवशासन
नऊशे अकरा, नऊशे पंचवीस, नऊशे
तुम्ही कुठले?
खानगाव.
पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे
काही
लाईक करतोय मी.
पंचवीस बाबू जाधव.
फायदा होतो? फायदा होतो, फायदा होतो का?
आठशे आठशे एक एकावन्न,
अंदाज येतो का?
नाही तोटा होतोय तुम्ही नेमके याचं घेता पहिल्या नंबराचं आजचं घ्यायला पाहिजे
नऊशे एक, नऊशे एक पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे
शापू.
हो.
पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे तीस, नऊशे
तुम्ही व्यापारी का?
मग
तीस, नऊशे चाळीस, नऊशे चाळीस, नऊशे चाळीस विल्सन.
ठीक आहे, करू आता चेंज. नऊशे चाळीस रुपये बीट झालं.
सातशे एक एकावन्न, सातशे एकावन्न, सातशे ऐंशी, आठशे आठशे चाळीस, आठशे एकावन्न, आठशे साठ, आठशे सत्तर, नऊशे पंचवीस, नऊशे तीस, नऊशे चाळीस, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न.
शापू.
धन्यवाद. तीनशे एक, तीनशे एक अकरा, तीनशे एकावन्न, चारशे एक, चारशे अकरा, पाचशे एक, पाचशे अकरा, पाचशे पंचवीस, पाचशे एकावन्न, पाचशे ऐंशी, सहाशे एक, पंचवीस, एक, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे साठ, सहाशे साठ, सहाशे साठ बाबू जाधव.
कोथंबीर अशोका व्हरायटी.
पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक एकावन्न, पाचशे साठ, पाचशे साठ, पाचशे साठ, पाचशे साठ, पाचशे साठ, पाचशे साठ, पाचशे सत्तर, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी.
कोथंबीर अशोका व्हरायटी.
बाबू जाधव.
पाचशे ऐंशी रुपये बीट झालं. अशोका व्हरायटी कोथिंबीर.
ऐंशी, अकराशे ऐंशी, अकरा नव्वद, बाराशे, बारा बारा, बारा पंचवीस, बारा तीस, बारा चाळीस, बारा एकावन्न, बारा साठ, बारा साठ, बाराशे साठ, बाराशे साठ, बाराशे साठ.
मेथी. चला.
योगेश शेवाळे. बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, पंचवीस, बारा पंचवीस, बारा पंचवीस, बारा पंचवीस, बारा पंचवीस, बारा पंचवीस, बारा पंचवीस.
बाराशे साठ रुपये बीट झाली मेथीची. परत मेथी. मेथी.
योगेश शेवाळे.
बाराशे पंचवीस रुपये बीट झाली मेथीची.
तीनशे एक, तीनशे एक, तीनशे एक, तीनशे एक, अकरा, तीनशे अकरा पंचवीस, तीनशे पंचवीस एकावन्न, तीनशे एकावन्न, तीनशे ऐंशी, चारशे एक, पाचशे एक, पाचशे पंचवीस, पाचशे चाळीस, पाचशे एकावन्न, पाचशे साठ, पाचशे साठ, पाचशे ऐंशी, नव्वद, पाचशे नव्वद, पाचशे नव्वद, सहाशे एक, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस एकावन्न, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सातशे एक, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे तीस, सातशे चाळीस, सातशे एकावन्न, सातशे साठ, सातशे सत्तर, सातशे ऐंशी, नव्वद, आठशे एक, अकरा पंचवीस, आठशे पंचवीस, आठशे तीस, आठशे तीस, आठशे तीस, आठशे तीस, आठशे तीस, आठशे तीस.
शापू. मा फोटो नाही.
पाटील. एकशे एक, एकशे एक, एकशे एक, एकशे एक, एकशे एक, एकशे एक.
कोथिंबीर गावठी व्हरायटी, माल हलका आहे.
बारकुमुळे.
एकशे एक रुपये बीट झालं.
तीनशे एक, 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 तीनशे एक.
शापू.
बारकुमुळे. चला इकडं, चला इकडं.
शापू.
तीनशे एक, तीनशे एक, पंचवीस, तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस, तीनशे पंचवीस एकावन्न, तीनशे एकावन्न, तीनशे एकावन्न इकडं, तीनशे एकावन्न, तीनशे एकावन्न. बारकुमुळे. ही टाकू का तुम्हाला?
शापू परत.
चला चला, ही घ्या, चला. दोनशे एक, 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 दोनशे एक. धन्यवाद. एक एवढे का? एकशे एक, एकशे एक, एकशे एक, एकशे एक, एकशे एक, एकशे एक.
माल हलका होता.
बारकुमुळे.
गावठी कोथिंबीर एकशे एक झालं.
दोनशे एक, दोनशे एक, दोनशे एक, दोनशे एकावन्न, दोनशे साठ, दोनशे साठ, दोनशे ऐंशी, तीनशे एक, तीनशे पंचवीस, तीनशे तीस, तीनशे चाळीस, तीनशे एकावन्न, तीनशे साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, चारशे एक, अकरा, चारशे पंचवीस, चारशे तीस, चारशे चाळीस, चारशे एकावन्न, चारशे साठ, सत्तर, चारशे सत्तर, चारशे ऐंशी, चारशे ऐंशी, चारशे ऐंशी.
कोथिंबीर गावठी व्हरायटी, गावठी कोथिंबीर.
बारकुमुळे. तीनशे एक, तीनशे एक, अकरा, तीनशे एकावन्न, चारशे एक, चारशे एक, चारशे अकरा, चारशे अकरा, पंचवीस, चारशे पंचवीस, चारशे तीस, चारशे तीस, चारशे तीस चाळीस, चारशे चाळीस, चारशे चाळीस, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न.
कोथिंबीर गावठी व्हरायटी.
बारकुमुळे. पाचशे एक, पाचशे अकरा एकावन्न, सहाशे एक, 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 सहाशे एक.
कोथिंबीर अशोका व्हरायटी.
सहाशे अकरा, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, चाळीस, सहाशे चाळीस, सहाशे एकावन्न, सहाशे एकावन्न, सहाशे साठ, सत्तर, सहाशे ऐंशी, नव्वद, सहाशे नव्वद, सहाशे नव्वद, सहाशे नव्वद, सातशे, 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 जोडी सातशे, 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 जोडे.
अशोका व्हरायटी कोथिंबीर. अशोका व्हरायटी कोथिंबीर. अशोका व्हरायटी सॉरी गावठी गावठी कोथिंबीर.
सातशे एक एकावन्न, सातशे ऐंशी, आठशे एकावन्न, नऊशे एकावन्न, एक हजार एक, एक हजार एक, एकावन्न, ऐंशी, अकराशे एकावन्न, अकरा एकावन्न, अकरा ऐंशी, बाराशे एक, बारा एकावन्न, तेराशे एक, तेराशे एक, तेरा अकरा, तेरा अकरा, तेरा अकरा, तेरा एकावन्न, तेरा एकावन्न, तेरा साठ, तेरा साठ, चौदाशे एक, चौदाशे एक, चौदाशे एक, चौदाशे एक, चौदाशे एक, बोराडे.
गावठी कोथिंबीर. गावठी कोथिंबीर. गावठी कोथिंबीर. गावठी कोथिंबीर चौदाशे एक रुपये बीट झालं.
बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बारा पंचवीस, बारा एकावन्न, तेराशे एक, तेरा पंचवीस, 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 योगेश शेवाळे.
परत गावठी कोथिंबीर. तेराशे पंचवीस रुपये बीट झालं गावठी कोथिंबीर.